आपल्या या भवरखेडे गावामध्ये आज हा एक अति आनंदाचा उत्सव या ठिकाणी आपण एक दिवसाचा साजरा करत आहोत. त्याचं कारण आपल्याच गावचे एक सुपुत्र श्री हरिभक्त परायण आदरणीय सुखदेव महाराज माता नर्मदेची जवळजवळ पावणे चार हजार किलोमीटरची परिक्रमा पायी करून आले आणि त्यांच्या या तपश्चर्येचा आनंद पावंती कुलाने मोदंती पितरः नृत्यंती देवताः. सर्व कुलाला आनंद आहे, सर्व गावाला आनंद आहे, देवालाही आनंद आहे आणि स्वर्गामध्ये गेलेल्या त्यांच्या पितरांनाही आनंद आहे. कल्याण इच्छिती व्हावे तया,
कल्याण इच्छिती व्हावे तया,
पितर देखील आज आशीर्वाद देत असतील. सांगेल आपल्याला जगद्गुरु तुकोबारायांच्या म्हणण्यानुसार, धन्य माता पिता
धन्य माता पिता.
सुभाषितकारांच्या उक्तीनुसार सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरः दांतव्यो वंशपुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. माता नर्मदेची परिक्रमा संत प्रेरित परिक्रमा आहे. अनेक परिक्रमा आहे, त्या सर्वांमध्ये कठीण परिक्रमा आहे ती माता नर्मदेची परिक्रमा. ब्रह्मगिरीची परिक्रमा आहे, गोवर्धन परिक्रमा आहे, चौऱ्याऐंशी कोस व्रजाची परिक्रमा आहे. ज्या ज्या तीर्थावर गेल्यानंतर त्या तीर्थक्षेत्राची परिक्रमा आहे, माता पित्यांची परिक्रमा आहे, पृथ्वीची परिक्रमा आहे. त्या सर्व परिक्रमांमध्ये कठीण परिक्रमा आहे ती माता नर्मदेची परिक्रमा आहे. मार्कंडेय ऋषीने ही परिक्रमा करत असताना माता नर्मदेला जी नदी मिळाली उपनदी, ती नदी रस्त्यामध्ये आडवी आल्यानंतर त्या नदीच्या उगमापर्यंत जायचं आणि उगमाला परिक्रमा करून पुन्हा माता नर्मदेवर यायचं आणि मग पुढे चालायचं. मार्कंडेयांनी केली परिक्रमा. सृष्टीचा लय होण्याचा जरी प्रसंग आला, महाप्रलय काल जरी आला, पृथ्वीवरचं सर्व पाणी जरी आटलं गेलं, तरी माता नर्मदेला हा वर आहे की बारीक धार का होईना माता नर्मदेची कधीच खंडित होणार नाही, हा वर आहे.
गंगेच्या स्नानाचं फलश्रुती गंगेच्या किनाऱ्यावर कमीत कमी तीन दिवस राहावं लागतं, त्यावेळेला गंगा स्नानाची फलश्रुती मिळते. यमुनेच्या किनाऱ्यावर राहिल्यानंतर कमीत कमी पाच दिवस राहिल्यानंतर यमुना स्नानाची फलश्रुती मिळते. नर्मदा मातेला नुसतं पाहिलं तरी नर्मदेच्या स्नानाची फलश्रुती मिळते. नर्मदेचं जल तीर्थ ज्या दगडाला स्पर्श करून पुढे जाईल तो दगड दगड राहत नाही, तो नर्मदेश्वर बनतो, तो नर्मदेश्वर बनतो. नर्मदा मातेतला प्रत्येक दगड, त्या दगडाची प्राण प्रतिष्ठा करायची गरज नाही, तो दगड उचला, घरी आणा, त्याची पूजा करा, तो नर्मदेश्वर आहे. भगवान शिव ज्यावेळेला मैकल पर्वतावर तपश्चर्या करायला बसले आणि तपश्चर्या करत असताना त्यांच्या अंगातून स्वेद बिंदू बाहेर आला, त्या बिंदूपासून एक कन्या निर्माण झाली, त्या कन्येचं नाव आहे माता नर्मदा. विठ्ठला विठ्ठला. सांगेल आपलं गाव भाग्यवान आहे. आपण त्या कलशाची मिरवणूक देखील काढली, नर्मदेचं आगमन झालंय. काही वेळेला अशी घटना घडते, आई वडिलांमुळे मुलाला ओळखलं जातं आणि काही वेळेला मुलांमुळे आई वडिलांना ओळखलं जातं. काहीची ओळख स्वतःच्या कर्तृत्वाने होते, त्याला उत्तम म्हणतात. काहीची ओळख आई वडिलांमुळे होते, त्याला मध्यम म्हणतात. आणि काहींची ओळख त्याच्या पत्नीमुळे होते, त्याला अधम म्हणतात. विठ्ठला विठ्ठला. काहीची ओळख मुलांमुळे होते, त्याला उत्तम म्हणतात. अहो हे कोण? अहो तुम्हाला माहिती नाही का? अहो त्या सौभाग्यवती खासदार त्यांचे हे पती, ओळख होते असे. असो, या कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलं ते आमचे हरिभक्तपरायण आदरणीय परमस्नेही शशिकांत महाराज, हरिभक्तपरायण आदरणीय परमस्नेही अनिल महाराज, हरिभक्तपरायण आदरणीय परमस्नेही सागर महाराज.
या लोकांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. मला अपेक्षा नव्हती की एवढे लोक कीर्तनाला येतील. पण मला असं वाटतं आपल्या गावात लोक घरी राहिले की नाही काय माहिती, कुलूप लावून आले बरोबर. काय सज्जन हो, पुत्राच्या विजय पिता संतोषित जाय, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. मुलगा जर विजयी झाला त्याचा आनंद आई बापांना होतो. शिष्य जर प्रगती करायला लागला त्याचा आनंद गुरुला झाला पाहिजे, तर महत्व आहे. आणि इथे आल्यानंतर माझ्या लक्षात आलं, आमचे सुखदेव महाराज त्यांचेच एक गुरुबंधू निलेश महाराज ते देखील परिक्रमा करून या ठिकाणी आलेले. नर्मदेच्या किनाऱ्याची अशी महती आहे. गंगेचा किनारा हा ज्ञान किनारा आहे, यमुनेचा किनारा हा उपासनेचा किनारा आहे आणि माता नर्मदेचा किनारा हा तपश्चर्येचा किनारा आहे. असं सांगतात, नर्मदा मातेच्या किनाऱ्यावर एवढे ऋषी तपश्चर्या करायला बसलेले आहे की एकमेकाचं कलन कमंडलू एकमेकाच्या कमंडलूला लागलेलं आहे, एवढे बसलेले. महर्षी मार्कंडेय जे ज्या वेळेला ओंकारेश्वरला गेले आणि ओंकारेश्वरला गेल्यानंतर त्यांनी पाहिलं की मातेच्या किनाऱ्यावर तपश्चर्या करायला त्यांना बसायला जागाच नाही. त्यावेळेला त्यांनी आईची विनवणी केली, आई मला साधना करायची आहे आणि ती देखील तुझ्याच किनाऱ्यावर करायची आहे. घरी साधना केल्यानंतर त्याचं जे फल मिळतं त्यापेक्षा फल अधिक शंभर पटीने आपल्या गावातल्या मंदिरामध्ये जर जप केला तर त्याचं फल शंभर पटीने जास्त मिळतं. आपल्या गावातल्या मंदिरामध्ये जप केल्यानंतर त्याचं जेवढं फल मिळतं त्याच्या शंभर पटीने फल जास्त एखाद्या डोंगरावर तपश्चर्या केल्यानंतर मिळतं. एखाद्या डोंगरावर तपश्चर्या करण्याचं जेवढं फल मिळतं त्याच्या शंभर पटीने जास्त एखाद्या तीर्थाच्या किनाऱ्यावर फल तपश्चर्या केल्यानंतर फल मिळतं. याचं कारण सांगेल तुम्हाला. घरावर प्रत्येकाची मालकी आहे, सत्ता आहे, पण मंदिरावर कुणाची सत्ता नसते, त्याच्यावर देवाची सत्ता असते. डोंगरावर कुणाची सत्ता नसते, ईश्वराची सत्ता असते पर्वतावर. आणि नदीच्या किनाऱ्यावर तीर्थावर देखील ईश्वराची सत्ता असते, दुसऱ्या कुणाचीही सत्ता नसते. म्हणून अशा ठिकाणी साधना केल्यानंतर अधिक फल मिळतं.
एक इतिहास सांगेल, माता नर्मदेच्या किनाऱ्यावर असा एकही एखादा साधक नाही की तो उपवाशी राहिला असेल. माता कुणालाही उपवाशी ठेवत नाही, कुणालाही उपवाशी ठेवत नाही. तुम्ही जाऊन पहा, सांगू तुम्हाला, तो आनंद, त्या आनंदाची बरोबरीच नाही करतायत कुठे. शरीराला त्रास आहे पण मनाचा आनंद क्षणाक्षणाला वृद्धिंगत होतो. त्रास शरीराला होतो, अर्थात परीक्षा पाहिली जाते, माता परीक्षा पाहिल्याशिवाय राहत नाही. त्रास शरीराला होतो पण आनंद मनाला अधिकाधिक प्राप्त होत चालतो. अशी ती परिक्रमा आहे. आणि परिक्रमा करणाराला माता नर्मदा दर्शन दिल्याशिवाय राहतच नाही. फक्त ते वेगळ्या प्रकाराने देते, प्रत्यक्ष दिसत नाही, पण कोणत्या ना कोणत्या रूपात माता नर्मदा दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून सांगू, त्यांचे चरणरज वंदिन मी श्री जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, पंढरपूरला जाणारा जो वारकरी आहे त्या वारकऱ्याच्या पायाची रज मी माझ्या माथ्याला लावेल. जे पाऊले पंढरी सोयी जाते, जे चरण नर्मदा किनाऱ्यावर फिरतात त्या चरणाला आपण वंदन केलं पाहिजे. म्हणून आज तुमचं गाव भाग्यवान झालं सज्जन, पवित्र झालं. साधूच्या बाबतीमध्ये जाती विशेष पाहू नका, साधूच्या बाबतीमध्ये स्थान विशेष पाहू नका, साधूच्या बाबतीमध्ये वर्ण विशेष पाहू नका. विठ्ठल विठ्ठल. आमचे हरिभक्त परायण सुखदेव महाराज आज परिक्रमा करून आलेले आहेत, त्यांच्या चरणाला वंदन करतो, माता नर्मदेला वंदन करतो आणि सेवेला प्रारंभ करतो.